वारी हनुमान डोहात बुडून युवकाचा मृत्यू. तेल्हारा येथील तेवीस वर्षीय अक्षय भोजनेचा दुर्दैवी अंत. वारी हनुमान येथील आड नदीतील राजन्या डोहात आज अकरा जुलै रोजी एका युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्घटना घडली आहे. मृत युवकाचे नाव अक्षय सिद्धार्थ भोजने वय तेवीस असून तो तेल्हारा शहरातील इंदिरानगर येथील रहिवासी आहे. घटनेची माहिती मिळताच सोनाळा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय भोजने हा आपल्या काही मित्रासह दर्शनासाठी वारी हनुमान येथे गेला होता. दुपारी अडीच वाजता तो मंदिराजवळील आड नदीच्या राजन्या डोहाजवळ फिरत असताना त्याला पोहण्याचा मोह झाला. त्याने डोहाच्या उंच काठावरून पाण्यात उडी घेतली. मात्र उडी घेताना त्याच्या डोक्याला मार लागला आणि त्यानंतर तो पाण्यातच बुडाला. तो डोहाच्या पृष्ठभागावर परतच आला नाही. दरम्यान वारी गावातील काही नागरिकांनी तात्काळ डोहात उतरून शोध घेतला असता अक्षय त्यांना पाण्यात मृत अवस्थेत आढळून आला. नागरिकांनी त्याला तात्काळ बाहेर काढले. या प्रकरणी मृतकाचा भाऊ अनमोल भोजने यांच्या फिर्यादीवरून सोनाळा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास ठाणेदार चंद्रकांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shakir Patel करत आहे. या घटनेमुळे भोजने कुटुंबीय, नातेवाईक व इंदिरानगर परिसरासह संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.